टन. नमस्कार, मी तुमची लाडकी माधवी ताई आज तुमच्यासाठी स्पेशल आणि स्पेशल बातमी घेऊन आलेली आहे. तुम्हाला सांगते, चक्क चक्क फेसबुकची मला अर्निंग माझ्या हातात पडली आहे आणि तुम्ही बघू शकता. नाही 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 नाही, मी नाही दाखवणार शेवटपर्यंत, म्हणजे व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी तुम्हाला हे अर्निंग दाखवणार नाही, किती आले किती नाही ते, कारण तुम्ही पण हवालदिक होणार की इतके पैसे आणि ते पण फेसबुकला मिळतात. ओ my God, खरंच सांगते मी आज खूप खुश आहे. आणि कशाबद्दल खुश आहे तर मला फेसबुकचे शेवट पैसे मिळाले आणि माझ्या चक्क हातामध्ये पडलेत पैसे. हे बघा, नाही दाखवणार. तर बघा, मी खूप एक्सायटेड आहे की तुम्हा सगळ्यांना काहीतरी युनिक काहीतरी सांगणार आहे की मी आतापर्यंत सगळ्यांना सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये की मला फेसबुकचं अर्निंग चालू झाले, डॉलर चालू झालेत, पण माझ्या हातात पैसे पडले नव्हते. तर आता जस्ट माझ्या हातामध्ये आहेत, तर मी तुम्हाला दाखवू शकते. <laughs> तर आता 1 2 3 4 5 6 7, हा तर खरंच हा फ्रँक होता. तर मला माझ्या घरातलेच 200-400 रुपये मी दाखवून तुम्हाला म्हटलं होतं <laughs> की माझं फेसबुकचं अर्निंग चालू झाले. तर सॉरी फ्रँक केला, पण खरंच तुम्हाला सांगते की माझ्या पे आउटमध्ये 12.33 डॉलर जमा झालेत. मग ती कधी $100 झाल्यावरती आपल्या बँकेत येणार का हाय तेवढंच येणार आहे, मला तर काय माहीत नाही. पण मी लय खुश आहे की माझ्या हातात 400 रुपये तर आहेत, ते बी कष्टाचं. बघू आता हे मीडियाचं कधी येईल तर येईल पैसे. नशिबात असल्यावर सगळं मिळणार का, तर नशिबावर लय मोठा हात ठेवावा लागतो. चला मग, चला, तुम्ही खुश आहे का माझ्याकडे 400 रुपये आहेत म्हणून? चला मग आपण पार्टी करू 400 रुपयात. चला.